Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी केले वीर जवान तेजसिंग साळुंके यांच्या कुटुंबियांचे सांत्वन. सोनंद, तालुका सांगोला गावचे सुपुत्र तेजसिंग रमेश साळुंखे हा जवान गुवाहाटी, आसाम कर्तव्यावर असताना रविवारी पहाटे चारच्या सुमारास हृदयविकाराच्या धक्क्यानं वीरमरण आले. शेकापचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी सोमवारी साळुंखे कुटुंबियांची भेट घेत कुटुंबियांचं सांत्वन केले. त्यांच्या निवासस्थानी डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी श्रद्धांजली अर्पण केली. या प्रसंगी साळुंखे कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. दरम्यान डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी तेजसिंग रमेश साळुंखे यांच्या मुलीची आस्थेनं चौकशी करत साळुंखे परिवाराला आवश्यक ती मदत देण्याचे आश्वासन दिले. यावेळी माजी सभापती हनुमंत कोळवले, बाळकृष्ण जगताप, प्राध्यापक इंगळे यांच्यासह सोनंद येथील शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह केंद्राचे अधिकारी उपस्थित होते. साळुंखे परिवाराची त्यांच्या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांनी नियमित भेट घेऊन या कुटुंबियांना कोणतीही अडचण येणार नाही या दृष्टीनं प्रयत्न करण्याची विनंती उपस्थित असणाऱ्या अधिकाऱ्यांकडे केली. कुटुंबापासून दूर राहून देशाच्या संरक्षणाकरता लढणाऱ्या वीर जवानांचे उपकार मोठे आहेत. तेजसिंग रमेश साळुंखे या जवानांचा सार्थ अभिमान आहेच. शहीदांच्या कुटुंबियांना आवश्यक ती मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. या कुटुंबियांची काळजी आपल्यालाच घ्यावी लागणार असल्याचंही त्यांच्या पत्नींना नोकरीमध्ये समावेश करून घेण्यासाठी अधिकाऱ्यांनी पाठपुरावा करावा अशी विनंती केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.